नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे. अपडेट अशी आहे की लाडक्या बहीण योजनेची आता KYC पूर्ण केलेल्या महिलांची जी आहे ती आता पात्र यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. तर ही पात्र यादी कशा प्रकारे पाहायची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण इथे सुरू करूयात. काय आहे महत्त्वाचे अपडेट, काय आहे लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी पात्र महिलांसाठी, चला सुरू करूयात. तर पहा, Ladki bahin yojana eKYC पूर्ण केलेल्या महिलांची नवीन पात्र यादी आता जाहीरच झालेली आहे आणि यासाठी आता आपण काय आहे स्टेप बाय स्टेप संपूर्ण जाणून घेणार आहोत. तर पहा लाडक्या बहिणींनो, Ladki bahin yojana KYC, Ladki Bahin योजनेत अनेक महिलांनी आपली eKYC वेळेत पूर्ण केले नाही, तर त्यामुळे त्यांची नावे अपात्र यादीमध्ये आलेली आहेत. लक्षात घ्या, अजून देखील एक म्हणजे आजचा लास्ट शेवटचा दिवस आहे, लवकरात लवकर तुम्ही eKYC पूर्ण करून घ्यायचे आहे. नंतर वाढणार आहे, मुदत वाढणार आहे, परंतु अजून वाढलेली नाही, परंतु तुम्ही लवकरात लवकर eKYC पूर्ण करून घ्या. ही गोष्ट फक्त तांत्रिक नाही तर समाजासाठीही एक मोठं आव्हान आहे. चला आता आपण समजून घेऊयात eKYC म्हणजे काय, eKYCची अपडेट संपूर्ण तर पहा, eKYC म्हणजे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने एखाद्या व्यक्तीची ओळख तपासण्यासाठी आधार कार्ड किंवा इतर कागदपत्रांचा वापर केला जाणार आहे. सरकार ही प्रक्रिया पारदर्शकता आणि सुरक्षिततेसाठी करत असते, हे लक्ष देणं आहे. यामुळे एकाच व्यक्तीला दोनदा पैसे मिळत नाहीत ना, खोटे लाभार्थी आहेत का नाही हे यामध्ये ओळखले जाणार आहे. त्यामुळे eKYC अनिवार्य आहे. दरवर्षी तुम्हाला eKYC करणे गरजेचे आहे आणि अनुदान हे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होते. पण जर महिलांनी eKYC केली नाही तर त्यांची ओळख अपूर्ण राहते, त्यामुळे तुमचा जो लाभ आहे तो लाभ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. 1500 रुपयाचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला भेटणार नाही, त्यापासून तुम्ही वंचित राहाल. त्यासाठी eKYC अनिवार्य आहे. अनेक महिलांची नावे पात्र यादीमध्ये जाण्याची काही मुख्य कारणे आहेत, ते देखील आपण या ठिकाणी पाहूयात. काही महिलांना इंटरनेट मिळत नाही तर किंवा त्यांच्या भागात नेटवर्क नीट नसते, अशा वेळी आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती जुळत नाही किंवा बोटांचे ठसे मशीनमध्ये ओळखले जात नाहीत. काहींचा OTP जो प्रॉब्लेम असेल तो OTPचा अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे जी eKYCची प्रक्रिया आहे ती अपूर्णच या ठिकाणी राहून जाते.
शिक्षण आणि माहितीच्या अभावामुळे, म्हणजे ज्या महिला अशिक्षित आहेत त्यांना कोणतेही शिक्षण झालं नाही, अशा अनेक महिलांनी eKYCचे महत्त्व माहीत नसते आणि अनेकांना मोबाईल किंवा ऑनलाईन पोर्टल जे असतात ते वापरता येत नाही. परंतु आपण साध्या सरळ सोप्यामध्ये eKYC कशा प्रकारे करायची संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तर पहा, त्यामुळे इतरांना ज्या सायबर कॅफे असतील, ऑनलाईन सेवा असतील, त्यांच्याकडे तुम्हाला अवलंबून राहावे लागते eKYCसाठी आणि नंबर लावावा लागतो. काही महिला दिवसभर शेती किंवा कामावर असल्यामुळे सेवा केंद्रात जाण्याचा जो वेळ असतो त्यांना वेळ भेटत नाही आणि त्यामुळे eKYCसाठी पैसे द्यावे लागतात आणि अनेक घरांमध्ये डिजिटल कामे अजूनही पुरुषच करत आहेत, त्यामुळे eKYCला तुम्हाला पैसे मोजावे लागतात. eKYC न केल्याने महिलांना मिळणारा दर महिन्याचा जो हप्ता आहे 1500 रुपयाचा, तो त्यांना त्यांचा आर्थिक आधार कमी होतो, म्हणजेच पैसे मिळणार नाहीत, त्यांच्या कुटुंबावर ताण मोठ्या प्रमाणात येतो आणि अनेक वेळा त्यांना आपल्या हक्काचा लाभ न मिळाल्यास निराशा येते. त्यामुळे eKYC करणे अनिवार्य आहे. eKYC लवकरात लवकर करून घ्या, लाडक्या बहिणींना विनंती आहे. या सगळ्या समस्यांवर उपाय सरकारने काही सोप्या पद्धतीने वापरायला हवेत. गाव पातळीवर शिबिर घेऊन महिलांना मदत करता येईल ते पाहणे गरजेचं आहे. eKYC प्रक्रिया अधिक सोपी केली जाऊ शकते आणि माहिती न जुळल्यास स्थानिक अधिकाऱ्यांची शिफारस देखील मान्यता करण्यात आली पाहिजे. ज्यांनी वेळेत eKYC केलेले नाही त्यांनी आणखी थोडा वेळ द्यावा. तसेच स्थानिक भाषेत माहिती पोस्टर, चित्रफिती आणि महिलांद्वारे पोहोचवावी. सरकारचं उद्दिष्ट सबका साथ सबका विकास आहे, त्यामुळे नक्कीच लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो eKYC करून घ्या. त्याचबरोबर काही प्रॉब्लेम असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचा हे वेळेचा हप्ता आला का नाही, तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि पैसे मिळाले का नाही हे देखील कॉमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.